जाग प्रहरी कोंबड्याने बांग ही दिली, गोडया मधुर सुरानी स्वर हा कोकिळेचा कानी. मिळोनी चला सयानो माट भरोनी जाऊया बाजारी. चला ग आवरा लवकरी जाऊ मथुरे बाजारी. चला ग आवरा लवकरी जाऊ मथुरे बाजारी. शाबास. जरा ग भल्या या पहाटेच्या प्रहरी कोंबड्याने बांग ही दिली, गोडया मधुर सुरानी स्वर हा कोकिळेचा कानी. मिळोनी चला सया ग माट भरवणी जाऊया बाजारी. चला ग आवरा लवकरी जाऊ मथुरे बाजारी. चला ग आवरा लवकरी जाऊ मथुरे बाजारी. आवरा लवकरी जाऊ मथुरे बाजारी. चला ग आवरा लवकरी जाऊ मथुरे बाजारी. गवळ्याच्या मी पोरी शृंगार मुचा न्यारा, रंग रूप गोरा गोरा भुलवी या मनाला.
या मनाला रंगरूप गोरा गोरा फुलवी या मनाला.
आडवळणाची वाट या डोईवरी माट, साऱ्या पोरी मिळोनी चढू मथुरेचा घाट.
ए ए राधे साऱ्या पोरी मिळोनी चढू मथुरेचा घाट, साऱ्या पोरी मिळोनी चढू मथुरेचा घाट.
सूर्याला माथ्यावरी चला ग आवरा बरबरी, सूर्याला माथ्यावरी चला ग आवरा बरबरी, मिळोनी चला सया ग माट भरोनी जाऊया बाजारी.
ए कडे ए
चला ग आवरा लवकरी
जाऊ मथुरे बाजारी, चला ग आवरा लवकरी जाऊ मथुरे बाजारी.
भल्या या पहाटेच्या ग प्रहरी कोंबडने बांगही दिली, गोड या मधुर सुरानी स्वरा कोकिळेचा कानी, मिळोनी चला सयानो माट भरोनी जाऊया बाजारी. चला ग आवरा लवकरी
जाऊ मथुरे बाजारी, चला ग आवरा लवकरी जाऊ मथुरे बाजारी. हे राधे
शबास. हे गडे. शबास.
ए राधे.
Hello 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 hello. हे पहा, राजाराम रावजी गुरव, राजाराम रावजी गुरव, गाव कणकाडी कुरचुमकर यांच्याकडून आताच्या या गीतासाठी एकशे एकावन्न रुपयाचं पारितोषिक आलं आहे. तसेच कोकणी स्वर युट्यूबर अख्ख्या कोकणात अख्ख्या कोकणात आपल्या सोशल मीडियावरून विविध कार्यक्रमांचे नाच असो, नमन असो, यांचे व्हिडिओ युट्यूबवर अपलोड करून कोकणी स्वर युट्यूबर अक्षय अक्षय विजय आगरे, गाव लांझा कोलेवाडी यांच्याकडून वन्स मोर.
ए भल्या या पहाटेच्या ग प्रहरी कोंबड्याने बांग ही दिली, गोड या मधुर सुरानी स्वर हा कोकिळेचा कानी. मिळोनी चला सया ग माट भरोनी जाऊया बाजारी. चला ग आवरा लवकरी जाऊ मथुरे बाजारी. चला ग आवरा लवकरी जाऊ मथुरे बाजारी.
चला ग आवरा लवकरी जाऊ मथुरे बाजारी. चला ग आवरा लवकरी जाऊ मथुरे बाजारी.
हे राधे! गवळ्याच्या मी पोरी शृंगार मुचण्यारा, रंगरूप गोरा गोरा भुलवी या मनाला.
रंगरूप गोरा गोरा भुलवी या मनाला. रंगरूप गोरा गोरा भुलवी या मनाला.
आडवळणाची वाट घ्या गडोईवरी माटे, साऱ्या पोरी मिळोनी चढू मथुरेचा घाट.
साऱ्या पोरी मिळोनी चढू मथुरेचा घाट. साऱ्या पोरी मिळोनी चढू मथुरेचा घाट.
सूर्याला हा माथ्यावरी चला ग आवरा भरभरी. सूर्याला हा माथ्यावरी चला ग आवरा भरभरी. मिळून चला सयानो माट भरोनी जाऊया बाजारी. चला ग आवरा लवकरी जाऊ मथुरे बाजारी. चला ग आवरा लवकरी जाऊ मथुरे बाजारी.
चला ग आवरा लवकरी जाऊ मथुरे बाजारी. चला ग आवरा लवकरी जाऊ मथुरे बाजारी.